हॅलो मित्रांनो, we are another blog. मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आहे ना गोप्रोनं शूट करतोय. कसा वाटतोय कसा नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी फर्स्ट टाइम गोप्रोनं करू राहिलो. काय सांगणार आहे आता, एवढी हाल चालू आहे ना, आपला मोबाईल वगैरे सगळं गेलं, सगळं गेलं. आता काय सांगायचं आहे मला, आता काही ऑप्शन नाही. आपल्याकडे गोप्रो आहे, आपण गोप्रोना शूट करू. मग काय आता जसं क्वालिटी राहील तशी करू. मग आता काय विषयच नाही त्याच्यामध्ये. आता मग आता मी गोप्रोना आज शूट करू राहिलो, म्हणलं आज ब्लॉग बनवून टाकू. लय दिवसापासून ब्लॉग पण आपण केलेलं नाही. आपले पक्षी वगैरे आलेले मस्तपैकी, पाहू शकता. एकदम फीड वगैरे चालू आहे, खायचं पाणी वगैरे, आताच खाद्य पाणी वगैरे झालेलं आहे त्यांना. म्हणलं काय विषय काय नाही. लय दिवसातून ब्लॉग आला ना, खूप दिवस झाले, काय सांगायचं आहे. खूप म्हणजे स्ट्रेसमध्येच होतो मी समजा. एवढा पंचवीस हजाराचा मोबाईल घातला होता मित्रांनो, डायरेक्ट डायरेक्ट कॉमात गेला. लय लोड आला आता. पण चला म्हणलं आता लॉंग ब्लॉगिंग आपण गोप्रोनं करू शकतो. आपण एवढा मोठा गोप्रो घेतला राव, एवढा पंधरा वीस हजार सेटअप घेतलेला आहे. तसं मी माईक काढून ठेवला आत्ताच्या एवढ्यात, माईक लावला होता पण ते मधीच असं लांब होता, त्याच्यामुळे काढला आत्ता मी. आता आवाजाची क्वालिटी काय माहिती कशी येते कशी नाही. आपला ट्रॅक्टर वगैरे सगळं आज उभं आहे, आज काही काम नाही आपल्याला, मस्त निवांत. समोर आपण कांदे वगैरे लावलेले आहे. कांद्याला आत्ताच भावानं पाणी भरलं, आता घरी गेला तो. मला आता तो गेला घरी, आपण ब्लॉक काढू होते. मला कोणी असलं ना असं तर अनकम्फर्टेबल होतं. तिकडे एक भाऊ पाणी भरतोय, तिकडे कांदे वगैरे चालू आहे मस्तपैकी. कांदे वगैरे पेरून द्यायले. हे सगळं शेत आपलं आहे, आपलं समोर जेवढं दिसतं ना फ्रंटचं तेवढं सगळं आपलं आहे. तुम्हाला एकदा पोल्ट्री फार्म दाखवतो माझावाला, कसं आहे कसं नाही, आहे की नाही. Oh my God, आज सकाळी मी आलेलोच नव्हतो बघा खेडमध्ये, गायांकडेच होतो, सगळं घरचं चावरीत होतो. आज कशी काढो. इकडं अर्ध्या भागा पक्षी सगळे इथपर्यंतच, इकडं घेतलेले नाही. इकडे ना रॅकिंग केलेली आहे, सगळं तूस वगैरे मोकळं करून घेतलं एकदम मस्तपैकी, एकदम ओके मध्ये कर. आणि हे पक्षी ना या जाळीवरून उड्या मारून इकडं आले. आता या यांना खाद्य नाही काहीच नाही, यांना असंच मरू द्या, काही काम नाही धाम नाही, बिनकामाची उड्या मारीच्या. आणि एक तर आज आहे ना पप्पा ते पण नाही, आज गेले बहिणीकडे वगैरे. तर मला लास्ट टाईम आज ब्लॉग काढून सोडून देऊ, कारण घरच्याच इतके त्रास द्यायचा ना, काय सांगायचं आता. तुम्हाला माहिती शेतकरी फॅमिलीचं कसं राहतंय.
तर पहा, सांगा मला कसं वाटतं माझे ब्लॉग वगैरे. अरे हो हो, ब्लॉग वगैरे कसे वाटतात कसे नाही. आणि चॅनल लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपले मराठी माणसाच व्हिडिओ राव शेअर करा जास्तीत जास्त. ब्लॉग येतील आपलेवाले, ते पण असे डेंजर ब्लॉग येणार आहे ना, पण ते उन्हाळ्यातून येणार आहे, उन्हाळ्यापासून, कारण की आपले मोबाईल नाही. गोप्रोनं आता कवर शूट करणार आहे आपण, बॅटरी बॅकअप नाही त्याला एवढा, काय नाही, पण चलती का गाडी का नाम ऐसे कुछ बोलते ना हो, असं सीन आहे. पाहू आता काय होईल ते होईल. आणि शूट आपण कंटिन्यू करायचा प्रयत्न करू. गोप्रो नको वगैरे आता काय व्हिडिओ काहीतरी आणावंच लागेल, तसं नाही तर पूर्ण चॅनलवरती काही नसलं ना पूर्ण तुम्हाला माहिती आहे, मग पूर्ण प्रॉब्लेम येतो सगळं, मग सगळं बरबाद होऊन जातं, मग चॅनल पूर्ण डॅमेज होऊन जातं. त्याच्यामुळं आपण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला भेटतो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला tata bye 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 bye. चला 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 चला.